नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमचं आपल्या चॅनलमध्ये एन एस के Traventures. आज आपण भटकत आलो एका अशा ठिकाणाला जे खूपच ऐतिहासिक आहे आणि खूपच प्रसिद्ध आहे. ते ठिकाण आहे म्हणजे पावनखिंड. आपण आत्ता आहोत पावनखिंडमध्ये. मी गाडी तिथे गाडी पार्किंग करून आलो आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आम्ही उन्हातून आलो, त्यामुळे आता सध्या तर प्यायचं आहे कोकम. काय कोकम सरबत पिऊया आणि जाऊया पावनखिंड बघायला. बाजीप्रभू आणि मावळे यांनी आपल्या रक्ताने पावन केलेली अशी ही खिंड. महाराज, तुम्ही गडावर पोचल्याशिवाय आम्ही खिंड सोडणार नाही, तोफांचे आवाज आल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, अशी ज्यांनी प्रतिज्ञा केलेली त्यांचं कार्य महान आहे. आणि इथे येऊन त्यांना अभिवादन करणं किंवा त्यांचा इतिहास अनुभवणं किंवा त्या काळी जे काही झालं असेल ते आत्ता या एकविसाव्या शतकामध्ये डोळ्यासमोर आणणं, यासाठीच आपण फिरत फिरत इतक्या लांब आलो. सातारापासून हे बरीच लांब आहे पावनखिंड, अगदी कोल्हापूर आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांच्या बॉर्डरला आहे. सो मी तुम्हाला आता पावनखिंड दाखवतो माझं कोकम पिऊन झाल्यानंतर.
कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडाच्या पूर्वेला नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर गजापूर, पांढरपाणी व येळवण जुगाईच्या मध्यावर उंची ठिकाणी म्हणजे सतराशे सतरा एक हजार सातशे अकरा फूट फुटावर पावनखिंड आहे. पावनखिंड ज्या दोन डोंगरांच्या दरीत येते ती दरी दक्षिणोत्तर असून सात मैल लांबीची आहे. या दरीतच कासारी नदी उगम पावली आहे. पन्हाळा, म्हाळुंगे, पांडवदरी, धनगरवाडा, पांढरपाणी, घोडखिंड असा हा मार्ग आहे. शिवरायांचे विश्वासू विश्वासू सहकारी बाजीप्रभू देशपांडे यांनी मावळ्यांच्या मदतीने सिद्दी मसूदच्या सैन्याला या खिंडीतच थोपवून धरले आणि राजांना विशाळगडी जाण्याची संधी मिळाली. पावनखिंडीतील संग्रामाचे मूळ कारण पन्हाळगड. सिद्दी जौहरने पन्हाळ्याला करकचून वेढा घातलेला. महाराज किल्ल्यावर अडकलेले. अखेर एक योजना आखून राजे शरण येत असल्याचे सांगण्यात आले. सिद्दीची छावणी आनंदात मशगूल झाली आणि हा वेढा ढिला पडला. इकडे शिवाजीराजांनी पन्हाळगड सोडल्याचे ठरविले आणि बरोबर सहाशे हत्यारबंद पायदळ बाजीप्रभूंसह महाराज हेरांनी योजलेल्या मार्गाने पन्हाळ्यावरून निसटले. बारा जुलै सोळाशे साठ, आषाढ पौर्णिमा, गुरुवार, रात्रीचे सुमारे दहाची वेळ. विजा चमकत होत्या, पाऊस कोसळत होता आणि एवढ्यात सिद्दीच्या एका पहारेकऱ्याने हे पाहिले आणि तो ओरडला, दगा दगा. ही चाहूल लागताच राजांनी दोन पालख्या केल्या. एका पालखीत ते स्वतः तर दुसऱ्या पालखीत शिवरायांसारखा दिसणारा, त्यांच्याच सारखा पेहराव केलेला प्रति शिवाजी शिव शिवा काशीद बसला. महाराज एका आडमार्गाने विशाळगडावर जाण्यासाठी रवाना झाले. हेरांनी महाराजांच्या पलायनाची बातमी सिद्दी जोहरकडे पोहोचवली. जोहरने मसू मसूदला पाठलाग करण्यास सांगितले आणि अखेर शिवरायांना पकडले गेले.
पण ते खरे शिवाजी नाहीत हे कळताच शिवाजी म्हणून पकडून आणलेल्या शिवा काशीदचा शिरच्छेद करण्यात आला. स्वातंत्र्यासाठी, स्व स्वराज्यासाठी, शिवराज्यासाठी शिवा काशीदने समर्पण केले. इकडे मसूद एक हजार पायदळासह घोडखिंडीच्या दिशेने दौडत होता. तेरा जुलैची ती पहाट. राजे आणि बाजी खिंडीशी आले. मसूदच्या सैन्याची सैन्याची आरोळी ऐकून ऐकू आली. प्रसंग मोठा बाका. बाजीप्रभूंनी महाराजांना सांगितले, विशाळगडी जावे, गनिम अफाट आहे. गनिम दावा साधील. मी इथे खिंड रोखून धरतो. एकालाही खिंड चढू देत नाही. मात्र गडावर पोचल्याची खूण म्हणून तोफाचे आवाज द्या. बाजींनी गनिमी कावा साधला. मोजकी माणसे गडावर बसवून मन मसूदचे हशम येताच त्यांच्यावर गडाचा मारा सुरू केला. नारळ फुटावा तसे हशमांची डोकी फुटू लागली. खिंडीच्या तोंडाशी अडसरासारखे राहून बाजींनी दि दिवसभर त्वेषेने खिंड लढवली. अनेक घाव बसले. देह घायाळ झाला. मावळे मरून पडले. बाजींचे लक्ष होते विशाळगडाकडे. अखेर सायंकाळी सहाच्या वाजता तोफांचे आवाज आले. याचवेळी बाजींच्या वर्मी घाव बसला आणि ते कोसळले. शेवटच्या क्षणी ते म्हणाले, महाराज, माझे काम मी केले, येतो. विशाळगडावर महाराज वाट पाहत होते जिवंत बा बाजी बाजींची. पण महत्प्रयासाने मावळ्यांनी बाजींचे प्रेत गडावर नेले. महाराज अत्यंत कष्टी झाले. रायाजी नाईक बांदल यांनी राजांच्या आज्ञेने बाजींच्या प्रेतावर अंत्यसंस्कार केले. ती समाधी दुर्लक्षित आहे. आजही या खिंडीत पोचताच तेरा जुलै एकोणीसशे साठच्या रणसंग्रामाची आठवण होते. खिंडीचाही गळा दाटून येतो. रक्ताचा सडा शिंपून स्वामीनिष्ठेपायी स्वराज्यासाठी बाजीने आपल्या प्राणांचे बलिदान दिले. निष्ठेच्या गप्पा मारणाऱ्यांनी, पुरोगामी व इतिहासाभिमानी म्हणवणाऱ्या शासनाने त्यांच्या समाधीची देखरेख ठेवली तरच आपला इतिहास सार्थ ठरणार आहे. तर अशी ही पावनखिंड पाहायला आपण आज पावनखिंडमध्ये आलो आहे आणि माझ्यासमोर ही दगडांची वाट आहे जी की आपल्याला खालीपर्यंत नेणार आहे, जी की ही तीन किलोमीटरची पूर्ण खिंड आहे आणि ती आज आपण बघण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. पाणी जास्त नाही आहे. मी मागच्या वेळेला जेव्हा पावसाळ्यात आलो होतो तेव्हा इथे खूप पाणी होतं, अगदी पुढेही जाता येत नव्हतं. जिथे आत्ता मागाशी आपण वरून पडणारा पा पाण्याचा प्रवाह पाहिला तिथपर्यंतच फक्त आम्ही उतरलो होतो आणि लगेच वर पण चढलो, कारण पाणी खूप वेगाने येत होते. सो आता आपण जाणार आहोत पूर्ण पुढे आणि मोठी मोठी दगडं आहेत, लोक फोटोशूट करतायत आणि हलकासा पाण्याचा प्रवाह चालू आहे थोड्या थोड्या पद्धतीने. सो आम्ही या कातळ दगडांवरून खाली उतरतो आहे. आम्ही चप्पलवरतीच गाडीजवळ काढली, त्यामुळे इथे चप्पल काही आणली नाही. सो आम्हाला तर जायचं आहे पुढे. वाजल्यात तर साडेतीन, पण ठीक आहे, जोपर्यंत आम्हाला जाता येतं तोपर्यंत आम्ही पुढे जाणार आहोत या दगडांवरून. दगडांना धार आहे, त्यामुळे जपून पाय ठेवावं लागेल. सो हळूहळू हळू इथून खाली उतरायचं आहे आणि मार्गक्रमण करायचं आहे. सो ही वाट किती खाली नेते, आम्ही पूर्ण तीन किलोमीटर असाच रस्ता आहे की कुठे दरी वगैरे आहे हे आम्हाला माहीत नाही. सो आता पुढे गेल्यावरच कळेल की नक्की कशा पद्धतीने पुढे जात आहे. सो इथून पुढे कोण गेलं नाही असं ह्या बसलेल्यांनी सांगितलं.
बोलतो का?
सो आता आम्ही बघू कितपर्यंत पुढे जातो.
बोलतोस का म्हटलं?
थंडीचे दिवस आहे, रात्र लवकर होते आणि आत्ता साडेतीन चारचा टायमिंग झालेला आहे. सो आम्हाला पुढे सातारला पण पोचायचं आहे, जे की इथून एकशे दहा किलोमीटर आहे.
गोविंदा.
सो तो पण डिस्टन्स कवर करायचा आहे आणि इथलं बघून पण जायचं आहे, कारण एवढ्या लांब सारखं सारखं येणं होत नाही. त्यामुळे आपल्याला जे बघायचं आहे ते आत्ताच बघायचं आहे. या हेतूने आम्ही इथून पुढे जाणार आहोत. सो पूर्ण जंगल आहे आणि कसरत करत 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 उतरायचं आहे. त्यामुळे माझ्यासोबत माझा भाऊ आहे आणि या जंगलातून वाट काढत आम्हाला पुढे जायचं आहे. वरती आम्हाला एक आजोबांनी सांगितलं की तीन किलोमीटरची आहे.
पहिले तुझा.
सो आम्ही किती जातो आहे ते बघूया.
हो हो, N S K Traventures.
हळूहळू हळू जसं जाता येईल तसं तसं पाय घसरतायत. एका हातात मी कॅमेरा सावरतो आहे, एका हाताने दगडांना पकडलं आहे, बॅग आहे पाठीवरती आणि हळूहळू आमचं चालणं. तो मोकळा आहे त्यामुळे तो तर पटापट जातो आहे पुढे, पण मला थोडं व्हिडिओ बनवण्याच्या दृष्टिकोनातून पुढे पुढे जावं लागतं आहे. सो बघूया, इतिहास आपण जपला पाहिजे. शेवटी इतिहासामुळेच आजचं आपलं भविष्य सुरक्षित आहे.
भाई काय विशाळगडला पोचतो का?
सो या ठिकाणी त्यांना अभिवादन करायला ज्यांनी आपले प्राण या ठिकाणी दिले.
विशाळगडला पोचायचं?
सो इथे आम्हाला आत्ताच चालताना एवढी कसरत करावी लागते, तर त्या काळी इथे काय असेल किंवा हा काय दिसलं आहे पेडूक मामा, चला ह्याचं दर्शन घेऊन पुढे जाऊया.
हम्म रस्ता कोणाला माहिती? चक्क बेडूक आपल्या ब्लॉगमध्ये.
तर मी म्हणत होतो की त्या काळी हे कसं असेल की जेणेकरून आता आपण गाडीने इथे पोचतो.
मला धार येत नाही रे, त्यामुळे एकदम पाय टाकायला भीती वाटते थोडी.
इथून पावनखिंडापासून चौदा किलोमीटर अंतरावरती विशाळगड आहे आणि एकोणसाठ अंदाजे माझ्या मते एकोणसाठ की एकोणपन्नास असं समथिंग काही किलोमीटर पन्हाळगड आहे. सो पन्हाळगडवरून घोड्यांवरती रात्री काही सोयीसुविधा नसताना
एन एस के मेसेजमध्ये लिहून ठेवा म्हणजे समजेल.
त्या अंधाऱ्या रात्री पाऊस पडत असताना या पावनखिंडीत येणं, इथं बाजीप्रभूंना मागे सोडून महाराज विशाळगडाकडे जातात. तो इथून चौदा किलोमीटरवर आहे जसं मी तुम्हाला सांगितलं.
Travel Traventures T R A V V E N T U R R.
त्या विशाळगडावरती पोहोचणं आणि इथं राहिलेलं सैन्य आपलं ठेवणं, तिथं पोचल्यावरती तोफांचा मारा करणं आणि त्यानंतर आपल्या राहिलेल्या सैन्याला परत बोलावून घेणं, एवढा मोठा स्ट्रगल हा इथून करणं आणि राहिलेले इथे बाजी आणि त्यांचे मावळे त्यांनी इथे सिद्धीच्या फौजला अडवून ठेवलेले या खिंडीमध्ये, जिथे आम्हाला चालताना पण एवढी कसरत करावी लागते, तिथे युद्ध करणं भर पावसामध्ये, जिथे पाण्याचा प्रवाह जास्त होता, पाऊस पडत होता, अंधारी रात्र होती, तरी या सर्वांमध्ये हा जो स्ट्रगल आहे तो अक्षरशः आपल्या डोळ्यापुढे आला तर अंगावर काटा उभा राहतो की त्यांनी त्यावेळी हे कसं केलं असेल.
बापरे, जेवढ्या गाड्या दिसल्या तेवढे पब्लिक नाही दिसले रे मला इकडे. का खाली गेल्या मग? खाली गेले असतील. हो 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 आहे लक्षात, आहे काय ना ते खाली आहे ना, तेच बघायला तर आम्ही आलो ना. मित्र, तुझं गाव कुठलं?
जिथं आपल्याला अजूनही आपण कुठं हात ठेवताना बघतो की बाबा इथे साप तर नाही ना, इथे काही आपल्याला चावण्यासारखं विषारी कुठला प्राणी तर नाही ना, किंवा विषारी किडे बिगेरे असं काही नाही ना, विषारी वनस्पती नाहीत ना.
गडहिंग्लज.
एवढी सगळी आपण खबरदारी घेतो, व्यवस्थित जातो आणि मग आपलं पुढचं रस्ता शोधतो.
काय का काय हा तुझ्या तुझ्या रिलेटेडच आहे पण
तिथे त्यांनी हातात फक्त तलवारी घेऊन, हे खरंच खूप अवघड काम आहे, खूप अवघड.
भाई कोल्हापूरचा आहे तो. तर मित्रांनो, आपण तो जो दगड आहे जिथे बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडलेले, तो दगड शोधत शोधत पावनखिंडीच्या मेन स्मारकापासून बरेच आतमध्ये आलोय, पण तो दगड आपल्याला अजून काही दिसलाय असं मला तरी वाटत नाही. अजून खूप आतमध्ये आहे. मी तुम्हाला दाखवतो मी सध्या कुठल्या लोकेशनला उभा आहे. ही लोकेशन आहे, खाली दरी आहे आणि आम्ही आलोय या जंगलातून. सो आम्ही ट्राय करतोय. हा आपला भाऊ उतरतोय खाली, त्याच्या पायावर पाय ठेवून एका हातात कॅमेरा सांभाळून खाली उतरायचा प्रयत्न आहे. आणि इथे रस्ता संपतोय असं चिन्ह दिसतंय. रस्ता आहे पण आमच्याकडे सेफ्टी प्रिकॉशन्स नाही आहेत. आम्ही अंदाज घेतोय की चढता येईल का नाही. पकडायला जागा जर रस्ती असते आपल्याकडे तर एखाद्या झाडाला बांधून आपण खाली उतरू शकलो असतो. तिथे हा दगड दिसतोय, हा तोच तर नव्हे असा माझ्या मनात प्रश्न येतोय. तशी काही खाणाखुण इथे दिसत नाही. पुढे जंगल वाढत चाललंय.
अजून पुढे
हा अजून पुढे असं वाटतंय, पण आता ह्याला करायचं काय, इथून जायचं कसं? जाऊ शकतो नाही म्हणायला नाही नाही, पण आम्हाला खूप कसरत करावी लागेल आणि थोडं रिस्की वाटतंय. आणि वाजल्यात साडेतीन, आम्हाला इथून सातारा पोचायचं आहे, जे की आहे एकशे दहा किलोमीटर. त्यामुळे आमच्या दोघांचा असा निर्णय झाला आहे की इथूनच मागे फिरावं, कारण ट्रेक तर बऱ्यापैकी आपण केला. आणि ह्यासाठी इथे पाणी बघा. आता मी म्हणत होतो यासाठी वेळ पाहिजे, प्रॉपर इक्विपमेंट पाहिजेत, जसं की दोरी पाहिजे, महत्त्वाचं तेच आहे. जर दोरी नसेल तर अशा पॅचमध्ये आपण काही करू शकत नाही. या इथून इथून खाली जायचं कसं, त्या दगडाजवळ जायचंय पण जायला रस्ता नाहीये. हे आहे घनदाट जंगल. तर भाई रिटर्न फिरायचं आपण, काही ऑप्शन नाही आपल्याकडे आता. ऑप्शन आहे पण खूप रिस्की आहे. अंधार आणि थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे कदाचित अंधार लवकर पडतो. एखादी दोरी असती ना, एखाद्या झाडाला पॅक बांधून उतरता तरी आलं असतं आपल्याला खाली. फोटो वगैरे घे, माझे पण घे थोडे आपल्या सोशल मीडियासाठी. कसं आहे, लोकांना दाखवणं गरजेचं आहे आपला इतिहास काय आहे.
तर आम्ही रिटर्न निघतोय, तुम्हाला दाखवतो रिटर्न कसं जायचं आहे. असा काहीसा पॅच आहे, तो चढत चढत रिटर्न जायचं आहे आपल्याला. ओके.